मुंबईच्या हवेची गुणवत्ता सध्या वाईट ते अतिवाईट या श्रेणीमध्ये आहे. थंड हवेमध्ये प्रदूषक साचून राहत आहेत आणि समीर ॲपच्या नोंदीनुसार गुरुवारी मुंबईची हवा मध्यम श्रेणीमध्ये नोंदवली गेली असली तरी मुंबईतील बहुतांश केंद्रांवर वाईट हवेचीच नोंद झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण.
गुलाबी थंडी ही अनुभवता येते, परंतु याच गुलाबी थंडीमध्ये मुंबईमध्ये सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर पसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपण माझ्या मागे पाहत असू तर आपण सध्या दादर चौपाटी या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबईतील दृश्य आहे ते पाहता येत आहे. आज सकाळपासूनच या ठिकाणी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर आहे ती पसरलेली आहे आणि ही धुक्याची चादर पसरण्याचं कारण म्हणजे मुंबईतील हवेची गुणवत्ता आहे ती खालावलेली आहे. सध्या मुंबईतील हवेची गुणवत्ता ही वाईट ते अतिवाईट या परिस्थितीमध्ये आहे. काही दिवसापूर्वी याच गुणवत्तेची खालावलेली जी गुणवत्ता आहे त्याचा ए क्यू I जर चेक केला तर दोनशेहून अधिक होता. आज सकाळचा ए क्यू आहे तो एकशे ऐंशी ते एकशे नव्वदच्या मध्ये रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. परंतु ही जर दृश्य पाहिली तर दादर चौपाटीवरून समोर दिसणारा सीलिंग आहे तो सहजासहजी डोळ्यांना दिसणारा असतो, परंतु आज सकाळी एवढं धुकं मुंबईमध्ये आहे की हा समोरचा जो सीलिंगचा परिसर आहे तो देखील दिसणं अतिशय अवघड आहे ते होत आहे. त्याच प्रमाणात ही जर हवेची गुणवत्ता खालावत गेली तर मुंबईकरांच्या आरोग्यावरती देखील मोठ्या प्रमाणात परिणाम हा होऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये थंडी देखील वाढणार आहे आणि उत्तरेकडून थंडीचे वारे मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे थंडीची, थंडीमध्ये वाढ होणार असून जर हवेची गुणवत्ता खालावली तर मुंबईकरांच्या आरोग्यावरती नक्कीच याचा परिणाम होताना पाहायला मिळेल. व्हिडिओ संतोष बोराडेसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.